जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य माळशिरस हिंद केसरीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माळशिरस हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला आहे. मित्रांनो, आज बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पायरा हा पक्षा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सोबत आहे. तर मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व पक्षा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ही जोडी पाहिली. तर मित्रांनो, नक्की बाब्या व पक्षा गट पास झाले आहेत की नाही ते आपण बघूया. तर मित्रांनो, गट क्रमांक तेरामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या विदर्भ एक्सप्रेस बाब्याने व पक्षा अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तरने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर आपल्याला बाब्याचा कमबॅक पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे बाब्या व पक्षाची गाडी गटाला पाहिली आहे ते पाहता नक्कीच बाब्या व पक्षा सेमी देखील पास करतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.